7 डिसेंबरचा दिवस. Daund तालुक्यातल्या कडेठाण या गावातील एका शेताच्या बांधावर 50 वर्षाच्या लताबाई बबन धावडे या महिलेचा मृतदेह सापडला होता. बिबट्यानं त्यांच्यावर हल्ला केला आणि फरफटत उसाच्या शेतात नेलं असं सांगण्यात आलं होतं. आणि मयत लताबाईचा पुतण्या अनिल धावडे याच्या तक्रारीवरून यवत पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंदही करण्यात आली होती. मात्र पुढे असं काही घडलं की पुतण्या अनिल धावडे याला या खून प्रकरणी अटक करण्यात आली. 1.5 लाख रुपयाची सुपारी देऊन अनिलने काकी लताबाई यांचा खून घडवून आणला. नेमकं काय घडलं पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर त्याचं असं झालं, पुतण्या अनिल धावडे यानं बिबट्याच्या हल्ल्यात लताबाईचा मृत्यू झाल्याचं सांगितलं होतं. मात्र वन विभागाने हा मृत्यू वन्य प्राण्याच्या हल्ल्यात झाला नसल्याची शंका उपस्थित केली होती. त्यानंतर नागपूरच्या वैज्ञानिक प्रयोगशाळेतही शवविच्छेदन अहवालाची तपासणी करण्यात आली. तेव्हा मात्र हा मृत्यू वन्य प्राण्याच्या हल्ल्यात नाही तर दगडाने मारहाण झाल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर पोलिसांनी पुतण्या अनिल धावडे याच्यावर संशय बळावला आणि त्यांनी त्याला ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला आणि खुनाची कबुली दिली. अनिल धावडे आणि चुलती लता धावडे यांच्यात अनैतिक संबंध होते. दोघेही शेतात भेटायचे. मात्र मागील काही दिवसांपासून लता भेटायचं टाळत होती, पैशाची मागणी करत होती. त्यामुळे अनिलने आरोपी सतीलाल मोरे याला 1.5 लाख रुपये सुपारी दिली आणि दोघे मिळून तिला संपवू असं सांगितलं. ठरल्याप्रमाणे आरोपींनी शेतात खुरपणीसाठी आलेल्या लता धावडे यांना दगडाने ठेचून ठार मारलं आणि मृतदेह बांधावर टाकून बिबट्याने ठार केल्याचं भासवलं. मात्र पोलिसांच्या तपासात सत्य बाहेर पडलंच.
Daund तालुक्यातील कडेठाण या गावामध्ये 7 डिसेंबर या दिवशी लता बबन धावडे नावाच्या महिलेचा एक मृतदेह आढळून आला होता आणि त्याच्यामध्ये अकस्मात मृत्यू दाखल करून त्याचा तपास पोलिसांनी करायला सुरुवात केली. प्रथमदर्शनी आम्हाला असं जाणवलं की त्या ठिकाणी त्या महिलेला जे तोंडावरती जे जखमा होत्या त्या जखमा बिबट्यानं केल्या असतील असा संशय हे त्यावेळेसचे फिर्यादी अनिल धावडे यांनी त्यावेळी आम्हाला सांगितलं होतं आणि त्या अनुषंगानं आम्ही तपास केला आणि त्या तपासामध्ये असं आम्हाला सापडलं की ही जी महिला आहे ती महिला जिला ॲक्च्युली बिबट्यानं न मारता त्या ठिकाणी तिचा खून झालेला आहे. याच्यामध्ये 2 महिन्यापूर्वी आम्ही रिजनल FSL Nagpur याच्याकडे ॲनिमल बाईट वगैरे आहे का या अनुषंगानं अहवाल मागितला होता. तो अहवाल निगेटिव्ह आल्यानंतर याच्यामध्ये सखोल चौकशी केली असता याच्यातील संशयित इसम नामे सतीलाल वाल्मिक मोरे, वय 30 वर्ष, व्यवसाय मजुरी, हा तिकी तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव असेल. तर इथला असून तो आरोपी अनिल धावडे याच्या गोट्यावरती काम करतो आणि हा आरोपी आणि मुख्य आरोपी अनिल धावडे या दोघांनी मिळून या महिलेचा त्या दिवशी खून केलेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. याच्यामध्ये त्या ठिकाणी या दोन्हीही आरोपींची चौकशी केली असता त्यांनी कबूल केलेलं आहे की त्यांनीच त्या ठिकाणी दगडानं मारून त्या ठिकाणी ओरखाडे तोंडावरती ओढून त्या महिलेचा त्या ठिकाणी खून केलेला आहे. या प्रकरणात हत्या अशा प्रकारे केलेली आहे की ती महिला ज्यावेळी दुपारी गवत खुरपणीसाठी शेतामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जो दोन आरोपी आहेत त्या दोघांनी त्या ठिकाणी कट रचला. एक जणानं जो मोरे आहे त्यानं जाऊन त्या ठिकाणी त्या महिलेला एका बाजूला बोलवून घेतलं. तो शेजारचाच आपला पुतण्याचाच घरी काम करणारा व्यक्ती असल्यामुळं त्या महिलेनं त्याच्यासोबत गेली असता उसाच्या दोन शेतांमध्ये असणाऱ्या उसाच्या मध्ये जो बांध असतो त्या ठिकाणी ते तिला त्या ठिकाणी तो घेऊन गेला. त्या ठिकाणी त्यानं तिचं तोंड दाबून तिला बेशुद्ध केलं आणि त्यानंतर मग मुख्य आरोपी त्या ठिकाणी गेला आणि ह्या दोघांनी मिळून त्या ठिकाणी तिला दगडानं त्या ठिकाणी ठेचून त्या ठिकाणी मारलेला आहे.
खरं तर वैद्यकीय अहवाल आल्यानंतर हा खून झाल्याची खात्री पोलिसांना पटली होती. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत संशयास्पद असलेला ऊसतोड मजूर सतीलाल मोरे याला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी केल्यानंतर सत्य बाहेर पडलं. अनिल धावडे याच्या सांगण्यावरूनच खून केल्याची कबुली त्याने दिली. पोलिसांनी या दोघांनाही बेड्या ठोकल्या. मात्र बिबट्याचा हल्ला म्हणून समजला गेलेला हा प्रकार खून असल्याचं उघड झाल्यानंतर गावकरीही चकित झाले. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat.com.